Morya Morya Morya. अरे बा, एक अजून एक दोन. चंद्रावर चाललो रे, चंद्र चंद्रावर आहे आपल्याकडे. चंद्र आहे, चंद्र अलिबागमध्ये बघा. हा बघा अजून एक Ganpati Bappa. King David, bye bye. हा बघा, बघितलं नाही हे बघ पुरा गोतला इकडं.
अरे आरसा बंद कर.
हो राहिलं जाता हा खाली. गुड मॉर्निंग जी, गुड मॉर्निंग. आज बघितलं कसला मस्त ऊन पडलंय आता. म्हणजे आता झाला पाऊस कमी, फक्त आता नवरात्रीमध्ये हत्तीचा पाऊस झालाय, तो थोडासा संध्याकाळचा लागतो. बाकी गुड मॉर्निंग सर्वांना. अजून एक नवीन दिवस, अजून एक नवीन व्हिडिओ. होता आजच्या दिवसाची सुरुवात झाली. काय झालं, दहा दिवसाच्या विसर्जनानंतर ब्लॉग बनवलाच नाही. थोडं विचार करतो ते आधी पण तुम्हाला सांगितलं काही वेगळा व्हिडिओ बनवायचं, पण ते कसं आहे त्याला थोडं टीम वर्कची गरज आहे. बघूया कसं काय होतंय. झालं तर ते आपण व्हिडिओ तुम्हाला चॅनलवरती बघायला भेटेल. तर थंबनेल बघून तुम्हाला कळत असेल आज चाललो पालीला. आणि कसं आहे, आज संकष्टी पण आहे आणि आपला साखर चौथ आहे, त्यामुळे तो पण गणपती असतो. तसं सगळं आहे. सकाळीच निघालो. सकाळी म्हणजे झालं किती वाजले, साडेआठ वाजले. जाऊया, आपल्या इथून जायला काय वेळ लागत नाही, चाळीस पन्नास किलोमीटर तर आहे. बोल बोलता गेलो, बोल बोलता आलो. फक्त आता गर्दी असेल कारण संकष्टी आहे म्हणून. ठीक आहे, असो, काही जास्त काही विशेष नाही. होईल पटकन दर्शन. माझ्याबरोबर तुम्हाला पण दाखवणार, बऱ्याच दिवसांनी मोठा ब्लॉग पण करू. ओके, तर दिवसाची सुरुवात झाली, निघूया. झालं रेडी, गोप्रो लावतो आणि निघूया. चलो जी चलो, निघालो. आणि साखर चौथ ना, त्याच्यामुळं इथं हॉलमध्ये म्हणजे गणपती न्यायला माणसं आले सकाळ सकाळीच. सकाळ सकाळी म्हणजे सकाळीच येणार. <laughs> तर सगळेजण आहेत रेडीमध्ये. काही जण आदल्या दिवशी आणतात रात्री, काही जण आत्ताच आले, म्हणजे सकाळ सकाळी येतात. चलो आपण पण जाऊया गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला पालीला. आणि माझ्याबरोबर हा हा हे बघ इथं ह्याच्या ह्या ए टी एम
हा त्यातल्याच आहे.
चलो आता कसं आहे, मी पण आहे आणि ताई पण आलेली होती, कारण गणपती आले तरी गेले सगळे त्यांचे. हो, त्यांचे पाच दिवसाचे गणपती नंतर आपल्याकडे दहा दिवसामध्ये इकडेच होती. तिला थांब होता, चिकन मटन खाऊनच जा. मग ते आजचा कसा आज आहे ते बोललो चल, बोललो कालच झाला आमचा विषय, बोललो जायचं काय, मग चल बोललो जाऊया सकाळ सकाळी. आता कसं आता क्लायमेट मस्त झालं एकदम मस्त, कवळं ऊन पडलं एकदम छान, त्याच्यामुळे बोललो जाऊया चल. आणि आता मेन काय माहिती आहे का, गाडीचं सस्पेन्शन आता ही जे हाईट चढवलेली आहे ना, तर हिच्यावर तर डबल सीटला एवढं बसलो होतो, पण आता सस्पेन्शन वर चढवलं ना, तर आता सस्पेन्शन मस्त जे वेटमध्ये असेल गाडी तरी तरी पण पूर्ण बसत नाही खाली. नाहीतर कसं व्हायचं, ती गाडी कशी पूर्ण खाली बसते, तिच्या पण आपल्याला चेंज करायचे आहेत, तिथं पण चेंज केल्यावर रिझल्ट होईलच चेंज, नो डाऊट. हा बघा, बघितलं हम्म, मस्त आहे मुहूर्त. सर्वांचं सकाळी तेच सार्वजनिक उत्सव साजरा होतो. आपण आपल्याकडे ह्याला असतो गणेश जयंती असते ना फेब्रुवारी महिन्यात, त्यावेळेला आपल्याकडे तो उत्सव असतो. साखर चौथीला एक दोघांकडे असतात गणपती, बाकी असे सार्वजनिक नसतो आपल्या इथे. बाकीच्या गावात होतो तो जोरदार साजरा. आणि मेन काय सांगत होतो माहिती आहे, काल गेलो पाठचा तो ब्रेक लागत नव्हता ना, ते पण करून घेतलं. कारण ते पाठचे जो आपला कॅलिबर आहे ना तो वर्क करत नव्हता प्रॉपर, त्याला काढून ग्रीसिंग केलं, पॅड पण गेले होते ते पण टाकले नवीन, म्हणजे प्रॉब्लेम नव्हता. कारण पाठचा ब्रेक तो घेतच नव्हता. नाही तर कसं आहे, बाकी काय असेल छोटं मोठं तरी ठीक आहे, पण ते कसं आहे मेन ब्रेकचा विषय आहे. ब्रेक नाही लागला तर गाडी <laughs> काय करणार ना, असा विषय आहे. हा बघा अजून एक गणपती बाप्पा नंदीवरती आहे, शंकराचा अवतार आहे. हम्म, मस्त मस्त एक एक बघायला भेटतात ना, मजा येते. आणि सकाळ सकाळी जेव्हा बाहेर पडतो ना तेव्हा मस्त एनर्जी असते बाई. काय तर मग दुपारनंतर हा केलं ना ब्लॉग बिगला सुरुवात तर पूर्ण बोर होऊन जातं, मग कंटाळा येतो. कारण कसं आहे, स्वतःला जर ते व्हिडिओ बघण्यात तर फील नाही ना आला तर ते तुम्हाला पण फील नाही येणार व्हिडिओ बघताना. आणि माझा तो चालू आहे वेगळा व्हिडिओ, त्या व्हिडिओंची मी लिस्टिंग पण केलेली आहे, काय व्हिडिओ करायचं काय नाही, पण ते आता बघूया कसं काय होतं यार. तिथं थोडं एक दोघांची तिथं गरज लागेल मला, बघूया बघूया. झालं ना तर बाई तुम्हाला आवडतील नक्की, एवढी गॅरंटी आहे. पण हा बघा अजून एक यांचा छोटीशी मूर्त आहे. हां हां यांचा घरी असेल, फॅमिलीवालेत, हा घ घरातला असेल यांचा. काही जण काय करतात, आपले गणपती असतात ना तेव्हा गणपती आणत नाही, हा साखरचौथीचा गणपती आणतात, दीड दिवसाचा पाहुणा, असं पण असतात काही जणांकडे. आणि एक असा आपल्या हा इथून कारलेखंडीतून सुरू झाला काही तिकडे वडखळला निघापर्यंत नको होतं, ते पण तुम्हाला खड्डे दाखवतो बघा. आता बऱ्याच दिवसांनी आलो ना परत, म्हणजे मोटर ब्लॉक करतोय. बेकार खड्डे पडले, बेकार म्हणजे बेकार, अक्षरशः चुकून खड्ड्यात गेले गाडी, एक तर सस्पेन्शन पण मोडतील ना, टायर रिंग पण बेंड होईल, एवढे मोठे मोठे खड्डे झालेत. हे बघा ना, बेकार बेकार एकदम हालत. <clears throat> तोंडातला शब्द तोंडात, सस्पेन्शन मोडते असे डायरेक्ट विहिरी आहेत खाली रे बाबा. हे हे खड्डे बघितलेत कसले मोठे मोठे आहेत, अख्खा टायर राहते आतमध्ये गाडीचा. पाठी पण आता गेले, कॅमेरा मी थोडा लेट चालू केला. हे बघा, हे खड्डे वठवण्याच्या अंदाज पण ॲक्सिडेंट किती होतील. हे बेकारच बेकार आहे सगळं कामच बेकार आहे. हा बघा,
तू आलाच नाही का बऱ्याच दिवस इकडं?
अरे आलतो पण मी बराच दिवस मोठा ब्लॉक केला नाही इकडे आलतो तेव्हा.
त्या
म्हणजे अक्षरशः माणूस मरतो डायरेक्ट. हे बघ, हा
अरे त्या दिवशी आम्ही पनवेलला गेलो होतो ना, तेव्हा कसं ह्याच्यात पाणी भरलेलं ना एका गाडीत.
हा
आम्ही गाडी गेलत ना, पाऊस होता तर खड्डे दिसत पण नव्हते ना.
हां हा जाम आपटले असं.
डायरेक्ट तरी अमित दा मधून मधून घेत होता.
आणि एक तर ते
ह्या लाईनवर खड्डा, ह्या लाईनवर खड्डा, मध्ये आल्या तर रस्ता कुठं?
वॅगनर वॅगनर टायर एवढूशे ते गटकन याच्यात जातात. बरोबर आहे. खुशियों की चावी लोक दिदी सांगता पनवेलला गेलो तर बोलते आम्ही त्या दिवशी हेच कंडिशन, कारण पा आता दिसतात तरी समजा डोळ्यांनी, ते पण फास्ट आलं ना कोण तर गुतलाच. तर आपल्याकडे माहिती आहे ते स्लो तरी होतात, बाहेरचा आपटलाच. आणि पावसाळ्यात पाणी भरल तेव्हा तर विषयच नाही. हे बघितलं तिकडं, हे बघा, ते अक्षरशः कसरत आहे, कसरत गाडी काढताना पण आहे ना. हे बघा, बाईकला तरी कोपऱ्या कोपऱ्यातून बाईक निघतंय, आणि फोर व्हीलरचा विषयच नाही, फोर व्हीलरला घुसवणंच आहे त्या खड्ड्यांमध्ये. आणि फोर व्हीलरच्या मागं आपण राहिलो का आपल्याला घुसायला होतं खड्ड्यांमध्ये. देवा रे देवा, बाबा रे बाबा बाबा, ए ये ये चंद्रावर चाललो रे, चंद्रा चंद्रावर फिरलाय. आपल्याकडे चंद्र आहे, चंद्र अलिबागमध्ये बघा. आपल्याला सरळ जायचं नाही ना ते नशीब, आपल्याला इथून राईट मारायचं आहे, त्याच्यावर टेन्शन नाही. हा इकडचा रस्ता आहे ना नागोठण्यावाला, हा बादशाह रस्ता एकदम जबरदस्त. कारण सरळ जायचं असलं ना की नको, अक्षरशः इथून विचार करा, घरा पहिलं एवढं पटापट व्हायला व्हायचं, आता वडखळवरून जर म्हणजे वडखळून झिराडवरून जर आपल्या घरून जर निघालोय वडखळला जायला ना म्हणजे मुंबईला, तर वडखळपर्यंत पोहोचेपर्यंत एक तास जातोय, एवढे खड्डे आहेत, त्यात गाड्या, बापरे. नाही वडखळ सोडलं का एकदम सुटकेचा श्वास असतात लोक म्हणजे. चलो नागोठणे ट्वेंटी सेवन, मयुरेश वगैरे इकडे येतात कॉलेजला. मग हा कसा रस्ता वाटतोय जरा बघायला मस्त, आणि हाय पण मस्त बघायला ना, हाय पण मस्त. ए ट्रकवाले दादा थांबा, आता आमच्या अंगावर रिवर्स मारा. जाऊ दे, आम्ही झालो. अशोक लॉन्सन रिसॉर्ट या रूटला पण आता बऱ्याच दिवसांनी येत आहे. लास्ट टाइम कधी आलतो, चौलला एकदा गेलो, त्यानंतर परत कुठेतरी इथं ऑर्डर होती पण वाटते, तेव्हा शूटला आलो होतो. नंतर डंपरवर पुढं तर दिसत पण नाही, पुढून या आता कोणतरी मोठी गाडी, दुसरा काय विषय नाही.
यांच्या घरी आहे वाटते. हा हा गणपती तेच. इकडे घरं बघ ना कशी जुनं आहे ते बघ, पाळणा लावलेला आहे. इकडे कवडांची घरं दिसतात या पट्ट्या. आता थोडी थोडी डेव्हलप व्हायला लागलं. बाकी बघा सगळं लक्षात येईल तेवढं मंदिर जुने, घरं जुन्या पद्धतीची, पण ती वाईब आहे इकडं ते पूर्ण गाववाले. खतरनाक पूर्ण व्ह्यू बघ असला आहे तिकडे पाठीमागं, एकदम पूर्ण माउंटन व्ह्यू. पावसाळ्यात भारी. हम्म नवीनच आहे. फुलं चिटकवली तुझी नवीनच आहे. हम्म सरळ जाऊया का राईटच जाऊ? चला आतून जाऊ. थांबा, सरळ गेलो तर डायरेक्ट तिथं थोडं पुढं गेलो का हायवेला बाहेर पडू. इथून पण सरळ तिकडे थोडंसं पुढं बाहेर निघू, एवढाच फरक आहे, बाकी काय विषय नाही. पोचलो पण पोचलो म्हणजे इथं समोर पोचला का इथून जायचं आपल्याला आतमध्ये लेफ्ट. हम्म चाललं हो, लवकर लवकर येतात ना. इथून आठ किलोमीटर आहे आतमध्ये. कुत्र्यांचा डेंजर काम हो. तो समोर सुधागड फोर्ट जायचा का किल्ल्यात? तो बघ कसला वाटतोय तो दोन ढग आलेत बघ. हम्म जवळून बघ कसला वाटतोय फोर्ट, एक नंबर. इकडचा प्लॅन राहिला, सगळेच प्लॅन राहिले तो. सार्थकने कबूल केलं आपण जाऊ का. सार्थकची मला वाटते आत्या, हां आत्या इकडं आहे, आत्या का मावशी कोणतरी आहे, कारण त्यांची फॅमिली, कारण लास्ट टाइम आम्ही आलतो ना त्यांच्या गाडी ठेवली आणि आम्ही सर्वजण गेलतो. त्याच्यामुळे तिकडं जाऊ हे सर्वजण आले ते पण आत्ताचे दोन मुलं आहेत ना आत्ताचे का मावशीची, ते बोलते त्यांना घेऊ आणि आपण बोलतो जाऊया, बोलतो ठीक आहे जाऊया, कारण फोर्ट मस्त आहे आपण.
आता कधी मुहूर्त लागतोय तो, कारण अशा ठिकाणी जायचं ना बोलतो सर्व ग्रुप पाहिजे तर मजा येते, एकट्याला मजा येत नाही. हे बघा इथं ही पार्किंग आहे देवळाच्या बाजूला बरं, तिथं इथं गाडी लावली. आणि लास्ट टाइम आलतो ना तेव्हा पण तिकडे फ्री पार्किंग म्हणा साईडला गाडी कुठे ठेवली नाही तरी प्रश्न नाही, पण बोललो जाऊ दे बोललो, <coughs> आपली आपण सेफ पण ठेवली का टेन्शन नसतं. तुला जाऊ दे, अरे हेल्मेटची ते हे कव्हर आणतो बोललो, म्हणजे <coughs> हेल्मेटची बॅग म्हणजे कसं पाठी अडकवता येतं ते <coughs> अडकवता येतं. तर आता हेल्मेट धरायला लागला हातात, ठीक आहे असं जाऊ दे, दर्शन घेऊया पहिले. गर्दी किती आहे आहे नाही आहे पटकन मला वाटत नाही गाड्या तिथं कमीच दिसतात, पण गेल्यावर समजेल. बघा इथं पार्किंग मध्ये काय येत नाही गाड्या नेमक्या ते आतमध्ये गेल्यावर ही चावी ठेव, आतमध्ये गेल्यावर समजेल गर्दी किती आहे किती नाही. डॉगी डॉगी शांत आहे, बघायला आलाय काय झालंय, जाऊया. हेल्मेट हेल्मेट पण एक नवीन घ्यायला लागेल, हेल्मेटचे झाले पैसे वसूल, भरपूर वापरला. हे लोकलला ठेवायचा यूज करायला, बाकी एक नवीन घेऊ.
कितीला आहे?
आलं होतं. चल हो ना, आतमध्ये नाही लागणार, तोच लागला तर चल आतमध्ये शूट करायला येणार. ए इथून कुठं चाललीस? दुर्वा फुलांच्या माळा आहेत ना, प्रत्येक जण बोलणार आमच्याकडून घ्या आमच्याकडून घ्या, घेणार तरी कोणाकडून. त्याच्या मागे चप्पल बाहेर ठेवली स्टँड वरतीच, त्या बाजूनच घेतलं, कारण हेल्मेट पण ठेवलं, हेल्मेट जाऊ बघ तू बोलतो गर्दी असं काय गर्दी हिला, कारण लास्ट टाइम म्हणून मला याला संतुष्ट झालं ती बोललं गर्दी असेल गर्दी असेल, नाही बोललो गर्दी असेल. बरेचसे लोक आहेत ना एकदम लवकर येऊन जातात सकाळ सकाळी. हे बघा पूर्ण खाली आहे, इथून गेलो का पोहोचलो आतमध्ये.
मासे बघ छोटू छोटूसे. ते बघ तिथे.
हम्म.
कासव पण आहे.
है ना? त्यांना ह्यांना आहे ना एक एक मोदक टाकला, दुसरा टाकला, परत सगळे आले. आता ना कोण गर्दीत नव्हतं आज, पटकन दर्शन झालं, आलो बाहेर. साडे दहा वाजले, परत अर्धा पाऊण तासात घरी. बरे बरे एक तास. हिचा फोटो काढतो इथं. हो हे बघा बघा, काय वाट बघताय.
एक मिनिट हा, द्या.
हे घे. चलो दर्शन पण मस्त झालं. अं, चाललेलं मध्येच थांबू, परत बोललो हीच बोलते चल काहीतरी नाश्ता करू आणि डायरेक्ट जाऊ बोलतो, मी थांबायला नको. ठीक आहे. म्हणजे आता मेंदू वडा घेतला, त्यांनी साबुदाणा वडा घेतला, खाल्लं, आता डायरेक्ट चाललो घरी. आता परत ते अर्धा एक तासामध्ये, एक तास अर्धा तास नाही, एक तासामध्ये घरी पोहोचू. काय <laughs> चलो चलो निघालो. पण आता कसं डायरेक्ट आता थांबायला घरी ना, मध्येच कुठं थांबायला नको, फक्त पेट्रोल टाकू गाडीत. पेट्रोलची पण एक गाडी आहे, गाडी पण जाईल बहुतेक पूर्ण. मोरया मोरया मोरया. अरे बा, एक अजून एक दोन. मोरया. हे सदरे सदरे घालून एकदम मंडळवाले. म्हटला गावातला तर बस बंद पडले असे द्या बोलते, पण फिरवली
तीन लागल्यात बस लाईन.
हो, कारण तिथं अडकूनच राहायला लागायचं. हे बघ, हे गाडीवर चाललेत ते यांच्या मागे जाऊ ना. हे बघ इथं तर एकदम पूर्ण पायथ्याशी झालो आपण.
हो रे, सरळ गेलो तर अजून पाहिजे तुला.
हे डायरेक्ट डोंगर कसला दिसतोय बघ. तिकडं पहिल्यांदा आलो एवढ्या आतमध्ये घरांच्याच. असं काय झालं आतमधून फिरत फिरत यायला लागतं.
अरे इकडे हे बघ एवढं मोठं आहे, साईडला गेला तर डायरेक्ट ह्याच्यातच गाडी सकट. त्याच्यावर काय लावलंय पण नाही.
साईड दोन्ही साईड
हो, पेट्रोल पण टाकलं, थांबलेलं पेट्रोल टाकायला, नंतर नको टाकायला. ट्रिप झिरो मी पण कधी थोडं टाकलं, जास्त टाकलं तर ट्रिप झिरो करून टाकतो. म्हणजे कसं एक अंदाज राहतो ना गाडी कशी चालते किती नाही.
त्यांना काय नाही वाटत.
हो म्हणते, पण सगळे एक शेपचे आहेत. Sale bone Vilas Pali bed by inspire, हे सेलला असतील.
छान आहेत ना,
छान आहे, छान. आणि एरिया पण चांगला मोठा आहे प्रत्येकाच्या बाजूचा. स्विमिंग स्विमिंग पूल पण आहे.
छान आहे.
आलो पण बाहेर. पणजी चारशे अडतीस, रत्नागिरी दोनशे सदतीस, महाड सिक्स्टी सेवन, पनवेल इकडं, मुंबई इकडं एकशे दहा आहे, अलिबाग अठ्ठेचाळीस किलोमीटर बरोबर.
सरळ घेतला रत्नागिरीला कुठं
इकडं रत्नागिरीत पण जाऊ असेल आपण काय. अरे पार रत्नागिरीला जाणं काय मोठं काम नाही आपल्यासाठी. अरे कुठून आहे टर्न? इकडून इकडून आहे टर्न. टर्न बघते कुठून आहे.
नको.
उलट इकडून रत्नागिरीला ना दोनशे सदतीस किलोमीटर आहे, सरळच्या सरळ लवकर पोचू उलट. मी गाडी स्लो केली कारण तेव्हा तिथं गवत होतं, तो टर्न मारला आणि इकडं पुढे दिसायलाच काय ना ज्या ओपन स्पीडने. ते इथं फ्लॅट होता हा, म्हणून एवढं काय झालं नाही. <laughs> त्यातले उडाली नाही नाही तो पण नाही. हा बघ, हा बघ, हा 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 एकदम टर्न मारतोय. हा बघ, हाच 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 हा बघ, हा असा टर्न मारला का पुढे दिसायलाच नाही ना तो कधी पटकन. मगाशी याचा इथून टर्न तो गतिरोधक दिसलाच नाही, कारण बरोबर टर्नवरच आहे तो आणि त्या वरच्या रेषा पण गेल्यात. कसली उडाली वेळ पडतंय की काय, आईला खतरनाक काम होता. आलो बाहेर इकडं, तिथून आतून जाऊया काय त्या काय हे खड्डे उड खड्डे उडवत जाण्यापेक्षा.
चला जाऊया.
नाही हे बघ पुरा गोतला इकडं.
अरे आरसा बंद कर.
हो राहिलं जायचा हा खाली
मग आपण येडाच आहे.
तो बघ. आता इकडून आलो, शॉर्टकट नाही आलो, कंजेच्या रोडून आलो. ए बाय, चलो चलो चलो. पन्नास किलोमीटर आहे बरोबर तोंडीपर्यंत. इकडं पोरं खूप झाली गाडी. <laughs> उतर पोरांचे रिॲक्शन बघ, पोरं बघ काय करतात आतमध्ये. तुम्हाला याच्यात आता काय दिसतंय की ना माहिती नाही गोपुरमध्ये, पण पोरं आतमध्ये जाम खुश झालेत मात्र. टक लावून सगळे इकडे बघतात, डान्स करून दाखवतात अर्धे. <laughs> जबरदस्त काम आहे. चलो किंग डेव्हिड, बाय बाय. <laughs> पोरांचे एक्सप्रेशन भारी, कंटिन्यू बघत होते. चलो sweet home, welcome back sweet home. E पोचलो. तर पावणे एक झाला आणि घरी पोहोचलो. पण अजून यांची लादी ती पुसाचं काम चालू आहे, कारण आज कसे संकष्ट आहे, पुजार सगळं पुसा पुसतो आणि उपवासाला उपवासाचं सगळं जेवण, बाकी काय नाही. बाकी व्हिडिओला काय जास्त वाढवत नाही. परंतु व्हिडिओ बघितला, व्हिडिओमध्ये काय चांगलं वाटलं नाही वाटलं नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडलं असेल तर व्हिडिओ लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मेन काय माहिती आहे का, ते पण बघू त्या व्हिडिओचं पण, ते जर होतंय ना तर ते व्हिडिओ मस्त बनणार, नो डाऊट. ती थोडी वेगळी आयडिया आहे, कसं होतंय ते माहीत नाही मला, थोडं ॲडजस्ट करू काहीतरी बघूया. एका दोन व्हिडिओ तर ट्राय करू, रिस्पॉन्स त्याला जर आला ना भेटला व्हिडिओ तर त्या कंटिन्यू व्हिडिओ बनवतील, पण पहिला पहिल्या व्हिडिओ तर बघूया कसं. <laughs> ठीक आहे, चलो जसं होईल तसं. Okay, bye bye.